नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj 358.
आपण आलो आहे दर्यापूर येथे गजानन भाऊ लवटे यांच्या प्रचारार्थ. आपल्यासोबत आहेत काँग्रेसचे तालुका प्रमुख सुधाकर भाऊ वारसाकडे, यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घ्या. भाऊ, आपण गेल्या 8 ते 9 दिवसापासून प्रचारासाठी फिरत आहे, आपल्याला लोकांचा प्रतिसाद कसा मिळत आहे?
जवळपास आज 8 दिवस झाले आम्ही प्रचारात आहोत. महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन भाऊ लवटे यांचा प्रचार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते सामूहिकरित्या प्रचार करत आहेत आणि लोकांचा भरपूर प्रमाणात प्रतिसाद आहे.
सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आपल्यासोबत फिरत आहेत का?
बिलकुल निश्चित सर्वच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते तिन्ही पक्षाचे उमेदवाराच्या सोबत आहेत.
आता प्रत्येक पक्षाकडून, दुसऱ्या पक्षाकडून आपल्या उमेदवाराबद्दल वावड्या उडवल्या जात आहेत, त्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
उमेदवार हा सर्वसामान्यातला उमेदवार आहे आणि आता विरोधकाचं कामच असते विरोधात प्रचार करणं, परंतु उमेदवार एक सत्वशील प्रामाणिक उमेदवार आहे आणि हे जे विरोधक बोलत आहेत त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे.
धन्यवाद भाऊ. आपल्यासोबत आहेत शिवसेना तालुका प्रमुख सुनील पाटील डिगे, यांच्यासोबत चर्चा करूया. भाऊ, काल 2 दिवसाआधी नवनीत राणाची प्रचार सभा झाली इथे, त्यामध्ये त्यांनी बोलले आहे की दारूवाल्याला तुम्ही उमेदवार म्हणून निवडून द्याल का? तुम्ही काय उत्तर द्याल याच्यावर?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. महाराष्ट्र शासनानं दारूचे जे लायसन्स आहेत अधिकृत, ते अधिकृत लायसन्स हे महाराष्ट्र शासन आपल्याला निर्गमित करते आणि सरकार कोण निवडून देते? हे जनता निवडून देते आणि जनतेनं निवडून दिलेलं सरकार जर दारूचे लायसन्स निर्गमित करते आणि त्यांच्याकडे जर लायसन्स चे जर परवाने करून ते जर समजा ते व्यवसाय करत असतील, तो त्यांचा व्यवसाय आहे, हे शासनाचं काम आहे. परंतु जे लोक अपप्रचार करतात, हे नवनीत राणा सारखे, तो रवी राणा सारखा, हा रवी राणा याने हजारो शेतकऱ्याचे बळी घेऊन हा आज मोठा झालेला हा रवी राणा आहे. भातकुलीची MIDC एकाही तरुण उद्योगाला यानं मिळू दिली नाही. भातकुलीची पूर्ण MIDC या रवी राणानं गिळलेली आहे. तिथं कुठलाच उद्योग नाही. याच्या शाळा कॉलेज तिथं आहेत. अशाच अमरावती जिल्ह्यातील अनेक शासकीय जमिनी ह्या त्या रवी राणानं गिळलेल्या आहेत आणि हा आमचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता, एक सज्जन माणूस, याच्यावर असे इतक्या खालच्या पातळीचे आरोप करतो की जनता हे सगळी जाणते आहे की काल हे जे रवी राणा आहेत, या रवी राणाकडे कुठलीच संपत्ती नव्हती. आज प्रचंड प्रमाणात पैशाच्या बळावर हे रवी राणा आणि हे दाम्पत्य मस्ती दाखवते आहे आणि या अमरावती जिल्ह्याचा धिंगाणा करण्याचं काम या रवी राणा आणि या दोन्ही दाम्पत्याने केलेलं आहे.
हो, मला सांगा, नवनीत राणा या भाजपमध्ये लोकसभेच्या वेळेस प्रवेश केला. आज भाजपचे युतीचे उमेदवार अभिजित अडसूळ असताना सुद्धा त्या रवी राणाचा प्रचार करत आहेत, आमदार बुंदेलेचा प्रचार करत आहेत, माजी आमदार, त्याबद्दल काय?
राजकारणाचा चिखल करणारे हे लोक दाम्पत्य आहे दोन्ही आणि ज्या दाम्पत्यानं या अमरावती जिल्ह्यात सगळा चिखल करून ठेवला त्याचंच हे प्रायश्चित्त आहे आणि जनतेनं त्याची जागा त्यांना दाखवलेली आहे आणि याही वेळेस बडनेरात त्याची जागा जनता दाखवणार आहे.
धन्यवाद भाऊ. आपल्यासोबत आहेत महाविकास आघाडीचे उमेदवार गजानन भाऊ लवटे. भाऊ, तुम्ही आता 8 ते 9 दिवसापासून प्रचार करत आहात, तुम्हाला कसा प्रतिसाद मिळत आहे नागरिकांना?
जनतेकडून खूप मोठा प्रतिसाद मिळत आहे. लोकांचं खूप भरभरून प्रेम प्रेम मिळत आहे. जागोजागी जाताना फटाके फटाके, आतिषबाजी, ढोल ताशाच्या गजरात आमचं स्वागत होत आहे. महाविकास आघाडीचे सगळे सर्व कार्यकर्ते, आमचे नेते, पदाधिकारी सगळे एकजुटीनं येऊन प्रचार करत आहेत. काँग्रेस पक्ष असो, राष्ट्रवादी असो, इतर शिवसेना असो, इतर आमचे घटक पक्ष असो, सगळ्या पक्षाचे लोक आमचा चांगल्या प्रकारे प्रचार करत आहे. हेच समोरच्या व्यक्तींना चुकीचं वाटते आणि त्याच्यामुळे त्यांच्याजवळ आता प्रचाराचा काही मुद्दा राहिला नाही, तर काही काही मुद्दे घेऊन समोर जातात. पण जनतेला सर्वसाधारण माणूस कसा वागतो, सकाळी टू व्हीलरनं बाहेर निघून आपला गावातला प्रचार करून दर्यापुऱ्यात येतो, हे सगळ्यांना जाण आहे आणि जनता समोरच्या व्यक्तीला नक्कीच त्याचा धडा शिकेल. मला याबद्दल काही बोलायचं नाही आहे. कोणावर आम्हाला आरोप प्रत्यारोप करायचे नाही आहे. आम्हाला सरळ भाषेत आमचा प्रचार करायचा आहे. जनता ठरवीन कोणता उमेदवार चांगला आहे, कोणता उमेदवार वाईट आहे.
धन्यवाद भाऊ.